Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कडूंच्या सातबारा कोरा कोरा यात्रा भर पावसात दारव्हा येथे. दारव्हा बच्चू कडूंच्या सातबारा कोरा कोरा यात्रेला दारव्हा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. भर पावसात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी. सरकारने सातबारा कोरा केलाच पाहिजे अशी मागणी करीत शेतकरी मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होत आहेत. छत्रपती शि- शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शहरातील गोळीबार चौक येथे त्यांनी सभेला संबोधित केले व सर्व जाती जम- धर्मातील लोकांनी एक व्हा, मत कोणालाही द्या, पण कर्जमाफीसाठी एक व्हा असे आवाहन बच्चू कडू यांनी केले आहे. देशाचे माजी कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव पापळ येथून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा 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 यात्रेला सुरुवात झाली. अमरावती जिल्हा व वाशिम येथून दारव्हा येथे यात्रा पोहोचली. उंबरडा बाजार, मानकी, वळसा, तिवरी, तुपटाकळी, काळी दौलत, गुंज अशी गावे करत चिलगव्हाण या स्व साहेबराव करपे यांच्या गावामध्ये या यात्रेची सांगता होणार आहे. पहिल्या शेतकरी आत्महत्येची नोंद या गावी झाली होती. सुमारे एकशे अडतीस किमीच्या या यात्रेला शेतकरी, विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भर पावसात मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. सरकार सरकारने सातबारा कोरा केलाच पाहिजे अशी मागणी करीत शेतकरी मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होत आहेत. तर दारव्हा शहरात येताच प्रथम अल्पभूधारक शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते बिमोद मुधाने व डॉक्टर भगवान पंडित विदर्भ बळीराजा प्रकल्प समितीच्या वतीने शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर रेल्वे स्टेशन, कारंजा बायपास, तलाठी ऑफिस जवळ गोळीबार चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच शेतकरी यांनी मोठ्या प्रमाणात शाल, हार, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर बच्चू कडू यांच्या गोळीबार चौक दारव्हा येथील सभेचे आयोजन स्वप्नील मापारे व त्यांच्या सहकार्यांनी केले होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.